बहीण भावाचं नातं अनमोल, बहीण भावाचं नातं अनमोल, साऱ्या जगासमोर टिकून ठाम अभंग अटळ. तू माझी दिदी खडूस खरी, तू माझी दिदी खडूस खरी, पण मायेच्या धाग्याने गुंफलेली खरी, पण मायेच्या धाग्याने गुंफलेली खरी. लाडाने मला येडू म्हणतीस, लाडाने मला येडू म्हणतीस, तुझ्यामुळे उजळतो दिवस प्रत्येक क्षण हळवा. पण प्रश्न हजार विचारतो मी तुला, प्रश्न हजार विचारतो मी तुला, आणि तू हसत हसत समजावतेस मला तिला. भूक लागली की घेऊन जाते कॅन्टीनला, भूक लागली की घेऊन जाते कॅन्टीनला, हे घे ते घे म्हणून हट्ट धरतेस ग मला. काय हवं काय नको तुला सर्व आठवतं, भावाची काळजी घेणं हे तुझं सुख असतं, भावाची काळजी घेणं हे तुझं सुख असतं. भांडण जरी झालं तरी समजावतेस, भांडण जरी झालं तरी समजावतेस, राग आला तरी हसून बोलतेस. अभ्यास कर हे तुझं तत्वज्ञान, अभ्यास कर हे तुझं तत्वज्ञान, कारण माझं यश तुझं समाधान. आयुष्यात मैत्रीण असो किंवा नसो, पण मात्र एक बहीण मात्र हवीच असते. संपूर्ण जग जरी बदललं, संपूर्ण जग जरी बदललं तर बहीण मात्र कधीच साथ सोडत नसते, बहीण मात्र कधीच साथ सोडत नसते. सख्खी बहीण नाही पण तूच ती, सख्खी बहीण नाही पण तूच ती, सख्या बहिणीपेक्षा जिव्हाळ्याची. तुला मोठं होताना पाहायचं, तुला मोठं होताना पाहायचं, आणि तुझ्यासोबत मलाही उंच भरारी घ्यायची, आणि तुझ्यासोबत मलाही उंच भरारी घ्यायची. हसत खेळत अभ्यास करून घे माझा, हसत खेळत अभ्यास करून घे माझा, स्वप्न आपण मिळून पूर्ण करूया. साथ तुझी हवी कायमची तुझ्या भावाच्या प्रत्येक पावलासाठी, साथ तुझी हवी कायमची तुझ्या भावाच्या प्रत्येक पावलासाठी. मनपूर्वक धन्यवाद.